जय भवानी.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, गेले दोन दिवस यवतमाळ आणि वाशिममध्ये होतो आणि प्रचंड उत्साह. रात्री दीड वाजला घरी यायला आणि आज तुमच्या समोर उभा आहे. कोकण माझ्या हक्काचा आहेच. भास्करराव, तुम्ही बोललात ते खरं आहे की कोकण हे आपलंच आहे, पण अनेकदा असं होतं की ऐन कामाच्या वेळेला आपण घरच्यांनाच विसरतो आणि तसा विसरणू मी नाहीये. कोकणचा आशीर्वाद घेऊनच मी महाराष्ट्र फिरतोय आणि तुम्हाला आठवण करून देण्याची गरज नाही, शिवसेना प्रमुख सुद्धा तुमच्या समोरच झुकले होते, नतमस्तक झाले होते या कोकणामध्ये, म्हणून आपलं नातं हे घट्ट आहे. भास्करराव, तुम्ही जे आता सगळं सांगत होता अंगावरती खरोखर शिसारी येत होती. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे शीर्षस्थ नेते, सध्या काय झालंय, या भाजपाचं शीर्षासन सुरू आहे, म्हणून शीर्षस्थ शीर्ष खाली गेले आणि पाय वर आलेत. हे यांचे शीर्षस्थ नेते खाली खाली डोकं वर पाय, आणि त्या हरामखोरांच्या असभ्य असंस्कृत भाषेला तुम्ही अजिबात उत्तर द्यायला जाऊ नका. ही माझी कोकणातली जनता तेवढी सज्ञान आहे. ही भारतीय जनता पक्षाची संस्कृती आता बाहेर आली. जे त्यांचं रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी, काय नाव छान आहे, कोणाचं नाव आहे रामभाऊ म्हाळगी आणि प्रबोधिनी, त्या प्रबोधिनीमध्ये असे शिव्या आणि घाणेरडे प्रकार शिकवत असतील हे मला नव्हतं कधी वाटलं. ज्या पद्धतीने त्यांचा कारभार सुरू आहे तो बघितल्यानंतर मला आता स्वतःला, मी काल यवतमाळ वाशिममध्ये लोकांसमोर मी म्हटलं मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण आम्हीच पंचवीस तीस वर्ष एका हिंदुत्वाच्या वेडापायी हे जिथे नव्हते तिथे खांद्यावरती घेऊन फिरलो. आणि तेव्हा तुम्ही मला प्रामाणिकपणाने सांगा, शिवसेनेने जर का यांना खांदा दिला नसता तेव्हा, तर आता यांना खांदा द्यायला लोक उरली असती का? बरोबर ना? पण तेव्हा असं वाटलं होतं की सुसंस्कृत आहेत, अटल बिहारी वाजपेयी जे होते, अडवाणी साहेब, आता तर ते बिचारे आता शांतच आहेत, पण ती एक भारतीय जनता पक्षाची संस्कृती होती. आणि आत्ताची संस्कृती बघितल्यानंतर याला संस्कृती बोलणं हे सुद्धा मोठं पाप आहे. आणि मधल्या काळामध्ये आणखीन एक जे काय घडलं सगळं तुमच्या घरासमोर, तुमच्या शाखेसमोर, ही कोणती पद्धत आहे? या ना, जसं मी आज सांगतो कोकण माझ्या हक्काचं आहे आणि कोकणवासियांनी सांगावं की ठाकरे घराणं आणि तुमचं नातं आहे की नाही आहे. तसं तुम्ही या, तुम्ही सांगा, कोकण म्हणतील, कोकणवासी म्हणतील की तुम्ही आमचे, मी काय करू शकतो, मी घरी जाईन. पण भास्करराव, एक लक्षात घ्या की तुम्ही ज्या एका बेधडकपणाने लढता आहात, तुम्ही एकटे नाही आहात, नक्कीच नाही आहात, संपूर्ण शिवसेना तुमच्या पाठी आहे. आणि इथे जे काय गुंडागर्दी करणारे लोक आहेत, आता तुम्ही विचार करा, तुम्ही आता बोलताना हा मतदारसंघ येतो रायगडमध्ये, पलीकडचा जातो सिंधुदुर्ग. जर त्यावेळेला कोकणवासियांनी आपला खासदार विनायक राऊत यांना निवडून नसतं दिलं तर संपूर्ण पट्टा किती गुंडागर्दी झाली असती हा विचार तुम्ही करू शकता. आणि त्यांना तेच नकोय. ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि मी मुख्यमंत्री होतो, मी काय काय केले, मी काय कशाला सांगत बसू, मी काय केलं आणि नाही केले तुमच्या समोर आहे, तुमच्या समोर आहे. पण मी माझ्या महाराष्ट्रासाठी काम करत होतो म्हणून या भाडोत्री जनता पक्षाने आपलं सरकार गद्दारी करायला लावून पाडलं. बरं, जे गद्दार गेले त्या सगळ्या बापदादांना आणि त्यांच्या पोराबाळांना विचारतो, काय रे मी तुम्हाला काय कमी दिलं होतं? मंत्रीपदं दिली होती, आमदारक्या दिल्या होत्या, सगळं काही दिलं होतं, म्हणजे हा कोणता न्याय आहे? मी अनेकदा सांगितलं पण सांगण्याची गरजही नाहीये की मला स्वतःला
आणि इथे जे काय गुंडागर्दी करणारे लोक आहेत, आता तुम्ही विचार करा, तुम्ही आता बोलताना हा मतदारसंघ येतो.
पण संपूर्ण देशात बाकीचे जर का पक्ष पाहिले तर त्यांचा नेता पहिला मुख्यमंत्री होतो. समजा एखाद्या अनपेक्षितपणाने अपवादात्मक परिस्थितीमध्ये मला ते पद स्वीकारावं लागलं होतं, मग ज्या घराने ज्या घराण्याने तुमचं घराणं सगळं पोचलं, तुमच्या मुलाबाळांची सगळी चिंता वाहिली, त्याच्यात जर का कधीतरी असं पद आलं तर गद्दारी करून खाली पाडायचं. आणि कोणाच्या पाठीत वार केला तुम्ही? उद्धव ठाकरेंच्या केला, शिवसेना प्रमुखांच्या केला, शिवसेनेच्या केला, या माझ्या माता भगिनींच्या आणि या बांधवांच्या पाठीत तुम्ही वार केला. जर शिवसेना ही चार अक्षरं त्यावेळेला यांच्या पाठी लागली नसती तर कधीतरी तुम्ही त्यांना विचारलं असतं कोण होते ते आणि काय झाले ते.
मला त्यांच्याबद्दल जास्त बोलायचं नाही आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय भास्करराव, तुम्ही आणि सगळे तुम्ही त्यांच्या शिवीगाळीला शिवीगाळीने उत्तर देऊ नका, कारण ती आपली संस्कृती नाही, ते आपलं हिंदुत्व नाही, ते भाजपाचं, हे भाजपाचं नासलेलं कुजलेलं भाजपाचं हिंदुत्व आहे, ज्याला मी गोमूत्रधारी हिंदुत्व म्हणतोय. हे गोमूत्रधारी हिंदुत्व यांचं. आमच्या हिंदुत्वामध्ये ओव्या आहेत, तुमच्या हिंदुत्वामध्ये शिव्या असतील तर तुम्हाला लख लाभो, तुमच्या शिव्या तुम्हाला लाभो. आणि मधल्या काळामध्ये नरेंद्र मोदी जे बोलले होते की मैं रोज दो तीन किलो गालिया खाता हूं, मग मोदीजी तुमच्या इकडे, मी मला वाटतं भास्करराव तिकडे सिंधुदुर्गात सुद्धा बोललोय की मला मोदीजींना सांगायचे तुमची भोकं पडलेली जी टिनपाट इकडे पचापचा इकडे त्यांचे चिळकांड्या उडतायत, ते काय आम्हाला रसगुल्ले देत आहेत, पण तुमची टिन टिनपाट आमच्यावरती बेलगाम काही बोलतायत, माझ्यापासून सगळ्यांपर्यंत, माझ्या कुटुंबियांवरती बोलतायत, भास्करराव तुमच्यावरती बोलतायत, सगळ्यांवरती बोलतायत. अजूनही कोणी, आणि मोदीजी उद्याही ते ज्या भाषेमध्ये आमचा उद्धार करतायत त्या भाषेत माझा एकही शिवसैनिक मोदींचा मोदीजींचा असा उल्लेख करणार नाही, अजिबात करणार नाही. कारण आम्ही कारण आम्ही खरे हिंदू आहोत, आम्ही खरे हिंदू आहोत. आता निवडणूक पुढे सरकते, संपूर्ण राज्यभर मी फिरतोय. आज सुद्धा ही उन्हातान्हाची सभा आहे. दोन दिवसापूर्वी मी त्या यवतमाळ वाशिमची जी तुम्हाला सांगत होतो माझी आठवण किंवा सगळ्या घडलेल्या घटना, प्रवास करत करत पोचायला मला त्या पहिल्या सभेला दुपारचे दीड पावणे दोन वाजलेले, गच्च भरलेली गर्दी, ह्याच्या म्हणजे आता हा मंडप आहे याच्या दुप्पट तिप्पट. माझी वाट बघत बसले होते एक तासभर. त्यांना जो प्रश्न विचारला तोच मी तुम्हाला विचारतो, जेवलात का रे बाबानो, माता भगिनींनी जेवलात का? इकडे तर जेवणाची सोय नाहीये आणि जेवणाची वेळ आता साडेबारा होत आले, जेवलायत? नाही जेवले. मग हे काय आहे नेमकं? आज उद्धव ठाकरेला तुम्ही संपवायला निघालात, उद्धव ठाकरेचा पक्ष फोडलात, पक्ष संपवायला निघालात, माझं नाव चोरलात, चिन्ह चोरलात, वडील चोरलेत, आणि तुमच्याकडे लोक जमावी म्हणून पैसे देऊन लोक आणायला लागतायत, तरी सुद्धा लोक येत नाहीयेत. आलेल्या लोकांना बिर्याणीची ताटं तिकडे तयार ठेवलेत, लोक बिर्याणी खातात पण तुमचे नासलेले विचार ऐकत नाहीयेत. आणि इकडे उन्हातानाचे भुकेची तहानीची पर्वा न करता माझ्या माता भगिनी आणि माझे बांधव इकडे बसलेत. हे काय आहे? याला प्रेम म्हणतात, याला प्रेम म्हणतात. हा गुहागर मतदारसंघ सुद्धा भास्करराव तुम्ही ज्या पद्धतीने बांधलाय ते बघूनच मुद्दामून मी तुम्हाला पूर्व विदर्भाची जबाबदारी दिलेली आहे.
कारण आता जिथे जिथे जातोय तिथे सगळेजण सांगतायत, म्हणजे आता आपली महाविकास आघाडी तीन पक्ष आहेत. आंबेडकर साहेबांनी सुद्धा आपण सांगतोय तुम्ही पण यासोबत जागा वाटप तर करावं लागेल. पण मला एका गोष्टीचा अभिमान नक्की आहे की ही सगळी फोडाफोडी झाल्यानंतर सुद्धा प्रत्येक लोकसभा मतदारसंघातले शिवसैनिक मला येऊन भेटतात, उद्धवजी हा मतदारसंघ सोडू नका, आपल्याकडे चांगले उमेदवार आहेत आणि हा शंभर टक्के आपण जिंकणार. म्हणजे विदर्भात गेलो तर विदर्भातले जे मतदारसंघ कधी आपण लढलेले नाहीत तिथले शिवसैनिक येऊन भेटतात, उद्धवजी यावेळेला आपली लाट आहे, आपली लाट आहे आणि मोदी सरकारची वाट आहे, विलेवाट. तुम्ही कोणी उमेदवार द्या, लोक तुमच्यावरच्या प्रेमाखातर तो विजयी केल्याशिवाय राहणार नाही, असं आज वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि अशा या चांगल्या पवित्र वातावरणामध्ये आपण यांच्या तोंडी लागायचं. यांच्या तोंडी लागण्यामध्ये त्यांचा तोच तर आहे. म्हणजे कसा आहे बघा डाव, हा जो भाडोत्री जनता पक्ष आहे, कारण तो जो होता अटल बिहारी वाजपेयीजींचा तो भारतीय जनता पक्ष होता, सुसंस्कृत होता. आता हा सगळा भाडोत्री जनता पक्ष आहे किंवा भाडखाऊ जनता पक्ष आहे म्हणा. यांच्याकडे नेते नाहीत, कार्यकर्ते नाहीत, म्हणून सगळे आजूबाजूने आणतायत. आणि कालच्या सभेमध्ये मी सहज बोलता बोलता सुचलं, ते सांगितलं की प्रधानमंत्र्यांच्या बऱ्याच काही योजना आहेत, प्रधानमंत्री जनधन योजना, प्रधानमंत्री अमुक योजना, प्रधानमंत्री तमुक योजना, तशी अजून एक त्यांनी योजना काढले, आले तुमच्यापर्यंत, भ्रष्टाचारी अभय योजना. भ्रष्टाचारी अभय योजना म्हणजे ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला असेल त्यांनी भाजपात यावं, आम्ही तुम्हाला अभय देतो, हे मोदी गॅरंटी आहे, हे मोदी गॅरंटी आहे. या असल्या गॅरंटी तुम्ही देता. दोन हजार चौदा सालापासून आम्ही तुमचं हे तेच तेच रडगाणं ऐकतोय, विकसनशील भारतासाठी, विकसनशील भारतासाठी. ते पूर्वी तो ग्रामोफोन होता, मला आठवते माझ्या लहानपणी, माझ्या काही जुन्या पिढीतल्या लोकांच्या लक्षात असेल, रेकॉर्ड असायची, रेकॉर्ड, आणि त्याला ते पिन लावायची, तो एच एम व्हीचा कुत्रा असायचा, एच his master voice. तसे त्यांचे काही अंधभक्त आहेत, मग ते जे काय सांगतायत ते ऐकायचं. पण ती रेकॉर्ड असं असायची की कधीतरी अडकायची आणि अडकली का पुढे जायचीच नाही. आता शिवसेना प्रमुखांनी त्या काळामध्ये जे काय बोलले होते ते मी नाही बोलू शकत, कारण ते गाणं कसं अडकायचं, ती गाण्यातली नेमकी ओळ अडकल्यावरती त्याचा अर्थाचा अनर्थ कसा व्हायचा ते शिवसेना प्रमुख सांगायचे. तशी यांचे रेकॉर्ड अडकले चौदा पासून. दोन हजार चौदाला काय सांगितलं, दोन हजार एकोणीस साली बघा काय होईल, एकोणीस साली काय सांगितलं, दोन हजार चोवीस साली बघा काय होईल, झालं काहीच नाहीये. आता सांगतायत दोन हजार एकोणतीस नाही, डायरेक्ट दोन हजार सत्तेचाळीस साल.
मग मला त्यांना विचारायचे, दहा वर्ष आम्ही तुमचं ऐकलं, आत्ता तुम्हाला कळलं की भारत हा विकसित व्हायला पाहिजे, विकसन विकसनशील भारतासाठी पुन्हा एकदा मोदी सरकार. मग दहा वर्ष मोदी सरकार काय गवत उपटत बसलं होतं की काय हो? दहा वर्ष काय केलं? नाही, गवत उपटत बसलो होतो. मग आता काय? आता आम्ही बघा दोन हजार सत्तेचाळीस साली तुम्हाला आम्ही काय काय देऊ. मग मी सुद्धा सांगतो, ते दोन हजार सत्तेचाळीस साली देत आहेत, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मी तीन हजार साली तुम्हाला प्रत्येकाला चंद्रावरती घर देईन. हवंय की नको? अरे काय तुम्ही त्यांची गॅरंटी मानता आणि माझी नाही मानत? बरं, हे येऊन मोदीजी बोलले की भाई और बहनों, दो हजार पचास तक मैं आप सबको चांद पे घर दे दूंगा. चला सगळे मोदी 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 मोदी. काय नाही, हा सगळा जो काय त्यांचा घृणास्पद प्रयत्न चालू आहे तो कशासाठी चालू आहे मुद्दामून तुम्हाला सांगायला पाहिजे. बाकीच्या गोष्टी त्याचा परामर्श भास्कर भास्कर जाधव यांनी घेतलेलाच आहे, गीतेंनी सुद्धा घेतलेला आहे. आणि भास्करराव आहेत खंबीर, इथल्या स्थानिक ज्या काही समस्या आहेत ते आहेत खंबीर, मला त्याच्यावरती जास्त बोलण्याची गरज नाहीये. जी एम I D C देत होतो ती कशी थांबवली वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. मासेमारीमध्ये सुद्धा मध्ये मी ऐकलं होतं पेपरमध्ये की आता मासेमारी करायला सुद्धा एलईडी लावून गुजरातच्या बोटी येत आहेत, येत आहेत ना, मग इथून सगळं गुजरातला नेत आहेत. सगळे उद्योगधंदे एम I D C आमच्या हक्काची द्यायचीच नाही. महाराष्ट्रात येणारे आणि असणारे उद्योग हे गुजरातला न्यायचे, आमचे मासे पण तुम्ही न्यायचे. आणि आम्ही काय करायचं? आमचं आम्हाला काय घंटा नाही, कारण राम मंदिर केलंय, तुम्ही घंटा वाजवत बसा, बाकी उद्योग आम्ही घेऊन जातो गुजरातला. मला गुजरात बद्दल काही राग नाहीये. अनेक गुजराती कुटुंबाच्या कुटुंब वर्षानुवर्ष आपल्या महाराष्ट्रामध्ये राहत आहेत, कुठे काय त्यांचं आपलं भांडण आहे. अनेक अगदी मुंबईच्या शाखेमध्ये सुद्धा शाळेच्या ऍडमिशन पासून हॉस्पिटलसाठी असेल, रक्तासाठी असेल, गुजराती माता भगिनी बांधव येतात, कधी कोणी त्यांना नाही म्हणत नाही, पहिला धावून जातो तो शिवसैनिक जातो. हे आमचं आणि गुजरातचं नातं आहे. आणि उद्या आपलं इंडियाचं सरकार आल्यानंतर, इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही गुजरातशी द्वेषाने नाही वागणार. जे गुजरातचं हक्काचं असेल ते आम्ही गुजरातला नक्की देऊ. पण आज जसं मोदीजी वागतायत, मोदीजी तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात का फक्त गुजरातचे पंतप्रधान आहात हेच आता कळत नाहीये. आणि एवढी मस्ती डोक्यामध्ये गेलेली आहे. मधल्या काळामध्ये सिंधुदुर्गला येऊन गेले, मी सांगितलं ना तिकडे, आम्हाला वाटलं कोकणासाठी काहीतरी देऊन जातील, कारण निसर्ग वादळ आलं होतं, तोक्ते वादळ आलं होतं. ना मोदीजी इकडे फिरकले ना केंद्राने एक पैशाची मदत इकडे केली होती. केंद्राच्या निकषाच्या पलीकडे जाऊन महाविकास आघाडी सरकारने इथल्या सगळ्या त्या आपत्तीग्रस्तांना मदत केली होती.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.